नमस्कार सर्वांना. मी भूजल शोधक Nitin Wani सर्वप्रथम सर्वांचे स्वागत करतो. पावसाळा चालू आहे आणि आत्ता सध्या कोणी बोरवेल्स किंवा विहीर करण्याचा विचार करत नाही. प्रत्येकजण डिसेंबरनंतर बोरवेल्स किंवा विहीर याच्यासाठी विचार करतो. तर आता आपल्याकडे जे काही 3-4 महिने आहेत त्याच्यामध्ये आपण योग्य प्रकारे पाणी कसं शोधू शकतो याविषयी माहिती घेणार आहोत. आणि थोडक्यात माझ्याकडे जी माहिती आहे ती मी प्रत्येक भाग क्रमांक 1, भाग क्रमांक 2, भाग क्रमांक 3 असं स्टेप बाय स्टेप मी सर्वांना देण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून जे कोण पाणी शोधक आहे, ज्यांना कोणाला नवीन पाणी शोधक बनण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी ती माहिती उपयुक्त ठरेल. आजचा आपण पहिला भाग घेणार आहोत. तर या भागामध्ये सुरुवातीला आपल्या सर्वांनाच माहिती आहे, इसवी सन 499मध्ये एक प्राचीन गुरु होऊन गेले. खूप मोठे खगोलशास्त्रज्ञ देखील ते होते. गुरुवर्य वराहमिहिर यांनी पाण्याविषयी बरीचशी माहिती दिली आहे आणि आजही त्याचा आपल्याला 60% फायदा होतो. भूगर्भामध्ये बदलसाठी उपयुक्त ठरणारे काही संकेत आहेत, ते म्हणजे वनस्पती, काही ठराविक झाडे. आज कुठच्याही प्रकारचं तुम्हाला पाणी शोध करायचा आहे किंवा बोरवेल करायचा आहे, त्यावेळी सांगितलं जायचं की समजा औदुंबराचं झाड आहे, त्याच्या पश्चिम दिशेला असेल तर 3.5 हात लांबीवरती 4 पुरुष खोल, चार पुरुष वगैरे म्हणजे काय, आजच्या त्यावेळी एक पुरुष गणला जायचा. एकक खोलीचं एकक मोजण्याचं म्हणजे खोली मोजण्याचं एकक हे पुरुष होतं, की तुम्ही एखाद्या खड्ड्यामध्ये गेला, 2 हात वरती केले म्हणजे तुमचा 7 फूट झाले असं. आणि आज पुरुषलाच परस बोललं जातं. एकदम साध्या आणि सोप्या भाषेत मी बोलतोय. तर मला सर्वांना एकच सांगायचं आहे की पाणी शोध हा आपल्याला चालू ठेवायचा म्हणजे सुरू करायचा आहे, तर सर्वात प्रथम म्हणजे गुरुवर्य वराहमिहिर त्यांनी सांगितलेली काही माहिती. आता प्रत्येक संहिताचे भाग मिळेल असा नाही आहे किंवा PDF काही अवेलेबल आहेत, पण त्यातनं घेण्यासारख्या काही गोष्टी मी बराचसा अभ्यास त्यावर, त्यातनं घेण्यासारख्या गोष्टी ह्याच आहेत. हा झाडांच्या आजूबाजूलाच असावा. झाडाच्या आजूबाजूला तुमचं के तर पाणी शोध हा फक्त सुरुवात संहितापासूनच सुरू होऊ शकते. डायरेक्टली तुम्ही गेलात, हा मला पाणी येतं, मी नारळ घेतला, मी रॉड घेतले किंवा मी मशीन घेतलं आणि मी पाहतो, तर तुमचा जो काय पाणी शोधण्याचा अभ्यास आहे किंवा आपण बोलू त्याला जो काय अनुभव आहे तो पूर्ण होणार नाही आणि तुमचे बरेचसे बोरवेल ड्राय देखील होऊ शकतात. त्यामुळे मला सर्वांना एकच सांगायचं की गुरुवर्य वराहमिहिर ज्याप्रमाणे त्यांनी सांगितले, आता सध्या आपल्याला त्यातील एक गोष्ट घेण्यासारखी आहे की शक्यतो तुम्ही पाहिले झाडं ही शेतांच्या कडेलाच असतात, क्वचित मध्ये असतात. तर शक्यतो झाडांच्या आजूबाजूला आपल्याला पाणी शोधण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे थोडक्यात 60% आपण इथेच क्लिअर झालेलो आहोत. हीच माहिती आपल्याला गुरुवर्य वराहमिहिर देतात. त्यांनी प्रत्येक वेळी त्यांनी सांगितलेलं आहे, हा बघा, प्रत्येक वेळी त्यांनी सांगितलेलं आहे की आपल्याला जर घ्यायचंच असेल, बोरवेल करायचा आहे किंवा विहीर खोदायची आहे, तर प्रत्येक वेळी त्यांनी संकेतही वनस्पतींचेच दिलेले आहे, झाडाझुडपांचेच संकेत दिलेले आहे. म्हणून आपला बोरवेल किंवा विहीर पॉईंट हा झाडांच्या आजूबाजूलाच असणं आवश्यक आहे. त्यामुळे आणि वराहमिहिर यांचा सिद्धांत वापरून आपण पाहिलं आहे बऱ्याच वेळेला. अजून कोणी लाईव्ह आलेलं नाही आहे तरी हरकत नाही. आजपासून हा आपला पहिला भाग आहे. याच्यापुढे आपण भाग क्रमांक 2 देणार आहोत. त्या भागामध्ये आपण एखाद्या जमिनीचा सर्वे कसा करायचा आहे किंवा तुम्ही सर्वे करण्यासाठी गेल्यानंतर तुमचं उपकरण कुठचं असेल, कुठच्या उपकरणाने तुम्ही काम करणार आहात, कुठचं उपकरण योग्य असेल, हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. कुठच्या पद्धतीने आपल्याला जलशिरा शोधायची आहे हे देखील मी पुढच्या भागामध्ये मी सांगणार आहे. एक एक भाग करून आपले 8 भाग होतील, 10 भाग होतील, जे काय भाग होतील ह्या 4 ते 5 महिन्यामध्ये जसं जसं वेळ मिळेल त्या त्याप्रमाणे मी ग्राउंडवरती जाऊन देखील मी प्रयोग करून तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून ज्यांना नवीन पाणी शोधकांना अजून काही माहिती घेण्याची इच्छा आहे किंवा काहींना नवीन पाणी शोधक बनायचं आहे त्यांच्यासाठी देखील हे व्हिडिओ उपयुक्त राहतील. तुर्तास या ठिकाणी व्हिडिओ मी जास्त मोठा करणार नाही, त्यामुळे मी थांबतो आणि सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.